पेट्रोल परिसरात आढळला अज्ञात व्यक्तीचा मृतदेह हो। असल्याचा संशय शहरातील पेट्रोल फाटा परिसरातील यरंडवाडीकडे जाणाऱ्या मार्गावर लगत अज्ञात व्यक्तीचा मृतदेह हो। आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेहाची तपासणी केली याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सदर इस्माच्या डोक्यावर जबर मार लागला असल्याने घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे तसेच प्रथम तो मजूर असल्याचं दिसत असून त्याच्या हातावर शांती नाव शांतीला दिसत आहे तर पोलिसांना घटनास्थळावर दारूची बॉटल व ग्लास आढून आला आहे दरम्यान घटनास्थळावर दारूची बॉटल व ग्लास आढून आल्याने दारू पिण्याच्या वादातून सदर इस्माचा घातपात झाला असावा असा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे तर घटनास्थळी पंचवटी पोलिसांनी दाखल होत पुढील तपास सुरू केला आहे अधिक माहिती पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी दिली स्थितीमध्ये एका तरुणाचा एक मृतदेह आढळलेला आहे काय प्राथमिक अंदाज आहे आपल्याला प्राथमिकदृष्ट्या असं दिसतं की त्याच्या एक एकच इंजुरी आहे त्यावरून प्राथमिकदृष्ट्या असं वाटतं की कदाचित घसरून पडल्यामुळे डोक्याला लागला असं असं वाटतं परंतु पी नंतर बाकीच्या गोष्टी क्लिअर होतील बाकी शहरावरती इतरही कुठल्याही मारहाण्याच्या काही खुणा नाही आहेत किंवा पायातले शूज इंटॅक्ट आहेत सर्व चंदा इंटॅक्ट आहेत प्राथमिकदृष्ट्या दृष्ट्या पडून झाला असं वाटतं परंतु पी एम नंतर गोष्टी क्लिअर होतील सध्या अकस्मात कृत्य आम्ही दाखल करत आहोत पी एम नंतर आठशे प्रक्रिया म्हणजे पुढील गोष्टी क्लिअर होतील सध्या तरी वाटत नाही परंतु पी एममध्ये मध्ये आपल्या पुढच्या गोष्टी क्लिअर होतील असं एकंदर वाटतो की दारू पिल्यानंतर त्या ठिकाणी तो कदाचित तरुण पडला असावा असं वाटतं पीएम नंतर आपण परत सर माहिती कशी मिळाली कारण या ठिकाणी बऱ्याच वर्दळीचा परिसर आहे आजूबाजूला दारूची दुकान आहे सकाळी आपल्याला असं मृतदेह मिळण्याची माहिती मिळाली त्यानुसार स्टाफ या ठिकाणी पंचवटीचा आला होता